मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण टायटल आणि थंबनेल वाचून या ठिकाणी व्हिडिओ पाहण्यासाठी आला असाल आणि तुम्ही धर्मवीर 2 सिनेमाचा रिव्ह्यू तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्हाला मन तुमचं घट्ट करावं लागेल, कारण धर्मवीर हा भाग 1 पाहून तुम्ही धर्मवीर 2 पाहण्यासाठी गेला असाल. धर्मवीर 1 मध्ये ज्या पद्धतीनं आनंद दिघे साहेबांच्या आयुष्यावरती पूर्णपणे दाखवलेलं आहे तेच ऑपोजिट धर्मवीर 2 मध्ये आहे. धर्मवीर 2 मध्ये आनंद दिघे साहेबांचा फक्त आणि फक्त त्या ठिकाणी वापर झालेला आहे, हे तुम्हाला अख्खा सिनेमा पाहिल्यानंतर समजतं. शुक्रवारी रिलीज झालेला हाच आनंद दिघे साहेबांच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या जीवनावरचा धर्मवीर 2 सिनेमा पाहायला गेलो, कारण पहिला सिनेमा पण पाहिला होता, त्याच्यामुळे दुसऱ्या सिनेमामध्ये कदाचित त्यांच्या मृत्यूचं गूढ उकललं जाईल ह्या एका वाक्यानं अख्खा सिनेमा पाहण्याचा पुन्हा एकदा योग आला. पण तेच पुन्हा सस्पेन्स तोच तसाच राहिला. खरं तर धर्मवीर 2 सिनेमा हा आनंद दिघे साहेबांच्या आयुष्यावरती नसून तो एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं जे बंड होतं किंवा उठाव होता, त्या उठावाला, बंडाला प्रोजेक्ट करणं किंवा ते किती पद्धतीने योग्य होतं किंवा ते करणं काळाची गरज होती हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न त्यांच्याकडून झालेला आहे. खरं तर या चित्रपटाचे दिग्दर्शक प्रवीण तरडे सर हे कधीही स्क्रिप्ट बाबतीत कोणाचं ऐकत नाहीत, परंतु न जाणे या चित्रपटात त्यांनी कसं काय एकनाथ शिंदे साहेबांचं आणि एकूणच या सगळ्या लोकांचं ऐकलं देव जाणे. त्याच्यामध्ये अनेक सीन असे आहेत, अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला अजिबात शेवटपर्यंत समजत नाहीत की नक्की हे कशासाठी झालं. खरं तर धर्मवीर 1 मध्ये दिघे साहेबांचा शेवट मृत्यू झाला, त्याच्यानंतर ते सिंघानिया हॉस्पिटल तोडण्यात आलं, फोडण्यात आलं, त्याच्यानंतर एक कोणाला तर प्रश्न उठतो आणि त्याच्यानंतर दुसरा भाग तयार होतो. दुसऱ्या भागामध्ये काय दाखवण्यात आलेलं आहे की महाविकास आघाडीच्या काळात ज्या पद्धतीने, अरे धर्मवीर हा शब्दाचा का उल्लेख कशासाठी? जर धर्मवीर शब्दाचा उल्लेख असेल तर आनंद दिघे साहेबांचाच आला पाहिजे, मग एकनाथ शिंदे साहेबांसाठी एक वेगळा धर्मवीर काढला पाहिजे आणि धर्मयोद्धा, क्रांतीवीर वगैरे असं काहीतरी काढलं पाहिजे. पण त्यांनी हे सगळं ह्याच्यातच घुसपटल्यामुळं या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी वेगळा अर्थ निघतोय. धर्मवीर 2 मध्ये आपण पाहायला गेलात तर धर्मवीर, कारण शेवटी प्रवीण तरडे सरांची आणि प्रसाद ओक सरांची पूर्णपणे त्याला कस लागल्यामुळं तो सिनेमा उठून झालेला आहे, तो दिसलाय चांगला आहे सिनेमा, तो हिंदीमध्ये सुद्धा खूप गाजेल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतील. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा विधानसभेच्या निवडणुकांचाच योग त्या ठिकाणी जुळवून आणणं हे खूप महत्त्वाची गोष्ट यांच्यासाठी वाटली आणि त्यांनी ते केले.
या सिनेमामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा पूर्णपणे रोल याच्यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. संपूर्णपणे सिनेमा हा एकनाथ शिंदे साहेब ते नगरविकास मंत्री असताना त्यांना कशा पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी त्रास दिला, अमकं काय झालं, फलान काय झालं, ज्या भाकड कथा होत्या आत्तापर्यंत त्या त्याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर एक दुसरा एक सिनेमामध्ये एक गोष्ट अशी झालेली आहे की सुषमा अंधारे ह्या आत्ताच्या शिवसेनेच्या, उबाठा शिवसेनेच्या प्रवक्त्या आहेत. पण त्या ज्यावेळेस एक शिवसेना एकसंध होती त्यावेळेस त्यांचा आणि शिवसेनेचा कुठेही काही संबंध नव्हता. त्यांची एंट्री ही एकनाथ शिंदेचं बंड झाल्यानंतर उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते ते त्या उबाठाच्या शिवसेनेत आलेले आहेत. परंतु याच्यामध्ये असं दाखवलं गेलेलं आहे की एक कोणीतरी कार्यकर्ते त्यांचे आणि त्यांच्या घरी सत्यनारायण पूजनासाठी जातात आणि सत्यनारायणची पूजा करताना ज्यावेळेस म्हणजे सत्यनारायणच्या पूजेसाठी ते जातात आणि ते काका बोलतात की तुम्ही अशा अशा सुषमा अंधारेंचा नाव न घेता उल्लेख करून त्यांनी सगळं ते जे बोललेले आहे त्याच्या अगोदरचं ते सगळं मांडतात आणि त्या सगळ्याचा राग येऊन एकनाथ शिंदे साहेब पुढच्या भागामध्ये सत्तांतर कसं झालं हे सांगणार आहेत. म्हणजे ते आत्ता सांगणार नाहीत, तिथंच सिनेमा संपतो, तिसरा पार्टसुद्धा येणार आहे. आता मला वाटतं की तिसऱ्या पार्टला लोक इतका रिस्पॉन्स देणार नाहीत. 2 पार्ट काढले तुम्ही, सिनेमाची जी वाट लावायची होती तुम्ही लावली. सिनेमा हा कसा असावा हे प्रवीण तरडे सरांकडून शिकावं, परंतु या सिनेमामध्ये बरंच काय घडलेलं आहे हे मात्र तुम्हाला समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, या सिनेमाचा रिव्ह्यू तुमच्यासाठी सांगितलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.